नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. संपूर्ण महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. बघा मित्रांनो, ज्या पद्धतीने आज जर बघितलं तर एक तारखेला दुपारी जबरदस्त टेम्परेचर हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होतं. बऱ्याच जिल्ह्यामध्ये वाऱ्याचे स्पेक्ट्रम देखील त्या ठिकाणी जोरात होते. गोंदिया वगळता अन्य राज्यामध्ये अंशतः ढगाळ वातावरण होतं, परंतु पावसाचे चान्सेस हे फक्त गोंदिया चंद्रपूर भागातच थोडेफार त्या ठिकाणी दिसले. आजची सॅटेलाइट इमेज जर बघितली तर बघा अशा पद्धतीने हिमालयाच्या भागामध्ये जोरदार त्या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे आणि महाराष्ट्राच्या पूर्व जो भाग आहे छत्तीसगड वगैरे त्या भागात आणि दक्षिण भारतात पावसाचं वातावरण त्या ठिकाणी होतं. अन्यथा महाराष्ट्रामध्ये आज वातावरण बरंचसं क्लिअर होतं. गुजरातमध्ये पण बरंचसं क्लिअर वातावरण त्या ठिकाणी होतं. अगदी उष्णतेचा कहर झाला त्या ठिकाणी. आज नाशिक जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर त्रेचाळीस अंश सेल्सिअस तीन वाजता तापमान होतं. मी माझ्या थर्मोमीटरवर चेक केलं तर बघा, जर नागपूर सारखी परिस्थिती नाशिक जिल्ह्यात तापमान हे नागपूरपेक्षा कधीही तीन चार अंशांनी खाली असतं. म्हणजे जर विचार केला मॉडेल आधारित जर बघितलं तुम्ही एखाद्या ऍपवरती तर ते टेम्परेचर जर बेचाळीस असेल तर मॉडेलवर दोन अंश सेल्सिअस हे जास्तच त्या ठिकाणी तापमान असतं. साधारणपणे हा प्रकार तीन ते चार दिवस राहून चार तारखेनंतर राज्यातील उत्तर महाराष्ट्रातील भागातील तापमान हे कमी होणार आहे. त्याचं कारण म्हणजे गुजरातवर येणारं एक कमी दाबाचं क्षेत्र आणि इंडस सायक्लोनिक सर्क्युलेशन. पावसाच्या शक्यता जर बघितल्या तर बघा भारतामध्ये राजस्थान आणि इकडे महाराष्ट्राच्या गोंदियाच्या भागात आणि दक्षिण भारतात जिथे जे स्पॉट दिसत आहे त्या ठिकाणी फक्त पावसाची शक्यता ही दिसते. वरचा जो हिमालयाचा बेल्ट आहे तिथे जोरदार पाऊस त्या ठिकाणी आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या तरी ऍक्टिव्हिटी नाहीये, पण पुढच्या तीन चार दिवसापासून नंतर ज्या पाऊस वाढणार आहे आपल्याकडे पाच सहा तारखेनंतर जो दिसतो त्याबद्दल आज त्या हा व्हिडिओ त्या ठिकाणी मी देत आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या पावसाच्या अलर्ट देणारे जर व्हिडिओ जर बघितले आपण तर बघा चार तारीख चार मे आणि पाच मे तर ह्या भागामध्ये पावसाचे चान्सेस आहे. बघा उत्तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचा उत्तर भाग, विदर्भ, मराठवाड्याचा उत्तर भाग आणि हे जे पिवळे येलो कलर मध्ये जे काही मेन्शन केलंय त्या ठिकाणी वळीव पावसाच्या दुपारनंतर शक्यता या ठिकाणी दिसत आहे. आणि या ठिकाणी देखील परत पाच तारखेला देखील शक्यता त्या ठिकाणी दिसत आहे. या भारतीय हवामानशास्त्र विभाग आहे. आपण बीओएम मॉडेलनुसार बघूया की कशा पद्धतीने त्या ठिकाणी पावसाचे चान्सेस दिसत आहे. बघा I am डीचं फॉरकास्ट बघितलं आपण, पण बीओएमच्या याच्यावरती बघा हे लाल कलर जो दिसतो त्या ठिकाणी हा ढगाळ वातावरण त्या ठिकाणी दिसतं. तर ढगाळ वातावरण झालं आणि तापमान म्हणजे दुपारनंतर हा पाऊस त्या ठिकाणी येत असतो. उत्तर महाराष्ट्राच्या भागात चार तारखेलाच ढगाळ वातावरण तयार होईल. गुजरातवर जे आलेलं ह्या ठिकाणी बघा इंडस सायक्लोनिक सर्क्युलेशन दिसतंय आणि हा ग्रीन पट्टा त्या ठिकाणी पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी आहे. पाच तारखेला बघू आपण.
बघा पाच मेला कशी परिस्थिती आहे, जे गुजरातवर आपण जे बोललो होतो की इंड्यूस सायक्लोनिक सर्क्युलेशन हे कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी गुजरातवर सरकतंय, गुजरातवर जोरदार पाऊस पाच तारखेला होईल. त्याचा परिणाम स्वरूप उत्तर महाराष्ट्राकडे पाच तारखेला ढगाळ वातावरण तयार होते. बघा हा आपल्याला गुजरात जवळ असल्यामुळे उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी पावसाचे चान्सेस हे पाच मेला वाढताना दिसतात. सहा मेला देखील गुजरातवर जोरदार जोरदार पावसाचे चान्सेस आहे. त्यावेळेस तिथे थोडंसं उत्तर दक्षिण भागात येऊन अरबी समुद्रामध्ये एंटर करतंय आणि त्यावेळेस तो दायरा मात्र हा उत्तर महाराष्ट्रात आणि कोकणाच्या भागामध्ये तो सहा मेला पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी आहेत. बघा सात मे ची परिस्थिती जर बघितली तर संपूर्ण गुजरात अरबी समुद्राचा जो भाग त्यावेळेस मात्र सात मेला नाशिकसह डहाणू, पालघर, मुंबई आणि धुळे, नंदुरबार ह्या भागामध्ये, नाशिक या भागामध्ये पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी दिसत आहेत. या मॉडेलनुसार बघितलं तर आठ मेला देखील ही परिस्थिती अजून खालच्या भागात सरकते. जवळपास असं दिसतं की मान्सून जेव्हा येतो तशी सिच्युएशन या ठिकाणी डेव्हलप होणार आहे. जसे काही मान्सून आला अशा पद्धतीनं सहा सात आठ मेला अशी परिस्थिती ही मुंबईच्या आसपास, गुजरातच्या आसपास दिसणार आहे. फारच ढगाळ वातावरण, त्यावेळेस मात्र तापमान हे तीन ते चार अंशाने, चार पाच अंशाने खाली खाली त्या ठिकाणी येणार आणि उष्णतेपासून त्या काळात थोडी त्या ठिकाणी आपल्याला हे भेटणार. आता हा हा पट्टा जेव्हा येतो तेव्हा खालच्या बाजूने देखील बाष्प भेटतं आणि एक मोठा स्कायमेटच्या फॉरकास्टिंग नुसार असं दिसतं की जवळपास अरबी समुद्राचा पूर्ण एरिया त्या ठिकाणी ढगाळ कव्हरेज त्या ठिकाणी होऊन जातं. अशी परिस्थिती वाटते की मान्सून आला की काय, अशी परिस्थिती या ठिकाणी तयार होणार आहे येत्या पाच तारखेनंतर, पाच सहा आणि सात तारखेला. नऊ मेला देखील बघा खालच्या बाजूला सरकलं हे सायक्लोनिक सर्क्युलेशन कमी दाबाचे क्षेत्र, त्यावेळेस महाराष्ट्राच्या इतर भागात देखील त्यावेळेस पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या विदर्भातून दिसत आहे आणि याचा परिणाम एकदा टेम्परेचर हाय त्याच्यामुळं एकदा पाऊस पडला की त्याच्यानंतर मग वळीव मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचे चान्सेस हे महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी दिसत आहे. बघा दहा मेला देखील असा मोठा स्पेक्ट्रम त्या ठिकाणी तयार होतो. जसं आपण मागच्या मेसेजमध्ये बोललो होतो की एक दोन जोड क्षेत्र या ठिकाणी तयार होणार, एक अरबी समुद्रातून वरती उठणार आणि एक गुजरातून खालच्या भागात जाणार. त्या परिणाम स्वरूप महाराष्ट्रामध्ये त्या काळात पावसाच्या ऍक्टिव्हिटीज दिसत आहे. साधारण अकरा मेला देखील अशीच परिस्थिती या ठिकाणी आपल्याला दिसते आणि त्याच वेळेस मात्र बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र लो प्रेशर त्या ठिकाणी तयार होणार, त्याचा अंदाज आपण नंतर देऊ. पण हा साधारणपणे अकरा बारा मार्च पर्यंत ह्या ऍक्टिव्हिटी दिसतात. महाराष्ट्रामध्ये साधारणपणे सहा पाच सहा तारखेपासूनच पावसाच्या ऍक्टिव्हिटीज दिसायला त्या ठिकाणी सुरुवात होईल.
बरेच शेतकरी मित्र विचारतात की भाऊ पाऊस कधी येईल, पण आपण काय केलं की मागच्या काही वर्षाचा आढावा घेतला, पाच वर्षाचा, आणि त्यानुसार एक साधारण एक लाईन तयार केली की साधारणपणे सतरा ते तेवीस मेच्या आसपास हा पावसाचे जे आहे पट्टे ते अंदमानच्या समुद्रामध्ये सतरा ते तेवीस मेच्या दरम्यान त्या ठिकाणी आपल्याला एक फॉरकास्टिंग एक्सटेंड फॉरकास्ट जो आहे तो दिसतो. त्यानंतर एकतीस मेला केरळच्या किनारपट्टीवर धडकणार एकतीस ते दोन जूनच्या दरम्यान. त्यानंतर तो वरच्या भागा बाजूला बाजूला सरकतो. तामिळनाडू तीन ते पाच जून, सहा ते आठ जून कर्नाटक, नऊ ते अकरा जून हा गोव्यापर्यंत, बारा ते तेरा जून महाराष्ट्राच्या रत्नागिरी भागात एंटर होईल. त्यानंतर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा वातावरण आहे तेव्हा अठरा ते एकोणावीस जून म्हणजे वीस बावीस जूनच्या आसपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मान्सूनचं आगमन झालेलं असेल. हा कुठल्या पॅरामीटर्सवरून मी हे फॉरकास्टिंग केलं ते सांगतो. साधारण मागच्या पाच वर्षाचं जर एक गो गोशावरा किंवा माहिती काढली तर बघा दोन हजार वीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत या पाच वर्षामध्ये मान्सून कधी आला केरळच्या किनारपट्टीवर किंवा अंदमानमध्ये आगमन कधी झालं, तर दोन हजार वीस मध्ये एक जूनला पाऊस आला होता. दोन हजार एकवीस ला तीन जूनला पाऊस आला होता, आपल्याकडे मान्सूनचं आगमन झालं होतं दक्षिण पश्चिम मान्सूनचं. दोन हजार बावीस मध्ये एकोणतीस मे ला त्या ठिकाणी आगमन केरळच्या किनारपट्टीवर झालं होतं. दोन हजार तेवीस मध्ये आठ जूनला पाऊस त्या ठिकाणी आपल्याकडे आला होता आणि मागच्या वर्षी दोन हजार चोवीस ला तीस मे रोजी अंदमान किंवा केरळच्या किनारपट्टीवर पाऊस आला होता, परंतु एक सायक्लोन त्या ठिकाणी डेव्हलप झालं आणि त्याने पाऊस पंधरा दिवस आपल्याकडे उशिरा केला होता. त्याच वेळेस मात्र बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळ जर तयार झालं तर मान्सून हा आठ ते दहा दिवस उशिरा किंवा लवकर येतो असं काही मागचा अभ्यास त्या ठिकाणी सांगतो. मान्सून लवकर येण्याकरता बरेचसे काही फॅक्टर आहे आणि ते त्याच्यापैकी पहिला फॅक्टर म्हणजे मॅडन जुलियन ऑन्सोलेशन. हा जो फेज आहे हा पृथ्वीला चक्कर टाकत असतो. हा साधारणपणे बावीस मेच्या आसपास आठव्या अँप्लिट्यूडमध्ये येतो, म्हणजे इंडियन ओशनच्या हिंदी महासागरात तो जेव्हा येईल तेव्हा त्या ठिकाणी थोडस मान्सूनला हा कदाचित थोडा उशीर करू शकतो, दोन ते आठ दिवस इतका उशीर त्या ठिकाणी जर ह्या याच पद्धतीने जर तो आला तर आपण पुढचं देखील पॅरामीटर्स बघूया. आपल्याकडे जो विषुववृत्तीय भागातून पाऊस येतो इंडियन ओशन डायपोलचा, तर हा पॉझिटिव्ह निगेटिव्ह असतो, त्याच्यावरती पाऊस हा येत असतो. तर बघा त्याची सध्या मॉडेल फॉरकास्टिंग जर बघितली तर हे ह्या ज्या रेषा दिसतात या प्रत्येक मॉडेलच्या रेषा त्या ठिकाणी आणि वर्ष त्या ठिकाणी किती टेम्परेचर कन्सिडर असतं ज्याच्यावरती सगळं फॉरकास्टिंग काढलेलं असतं. तर न्यूट्रल कंडिशन त्या ठिकाणी सध्या आहे, तर ती साधारणपणे सात जूनच्या आसपास ती पॉझिटिव्ह अवस्थेत जाणार असं दिसतं आणि न्यूट्रल असली तरी आपल्याकडे पाऊस हा चांगला येत असतो, म्हणून हा पाऊस त्याच्या निर्धारित वेळेवर येईल असं चिन्ह आहे.
प्रशांत महासागरातल्या निनो थ्री पॉईंट फोर या भागामध्ये देखील बघा टेम्परेचरचं जर बघितलं तर न्यूट्रल कंडिशन त्या ठिकाणी आहे. लानिना आणि एल्निनोचा प्रभाव त्या ठिकाणी नाहीये. न्यूट्रल असली तरी आपल्याकडे चांगला पाऊस येत असतो. या दोन्ही तिन्ही घटना ज्या आहे फेनॉमिना याच्यावरून आम्ही अंदाज काढतो की पाऊस हा कसा येईल. आणि ज्या संस्था देखील असतात I am D किंवा स्कायमेट ह्या देखील त्यानुसार फॉरकास्टिंग करतात की इतका पाऊस येऊ शकतो. जे टेम्परेचर आहे सध्या महाराष्ट्रामध्ये हे टेम्परेचर पुढच्या मान्सून पावसाकरता अतिशय अनुकूल असं वातावरण त्या ठिकाणी निर्माण करत आहे. त्यामुळे जोरदार पाऊस त्या ठिकाणी राहणार आहे हा एक अंदाज त्या ठिकाणी आहे. साधारणपणे उष्णता पुढच्या तीन दिवस तशीच असणार आहे. मात्र चार पाच तारखेपासून वातावरणामध्ये महाराष्ट्राच्या खूप मोठा बदल होणार आहे. कारण मी जे तुम्हाला सांगितले मॅपनुसार गुजरातवर एक कमी दाबाचे क्षेत्र येणार आणि त्याचा प्रभावानुसार महाराष्ट्रामध्ये चार पाच तारखेपासून पाऊस सुरू होईल. तर तो पाऊस हा उत्तर महाराष्ट्राकडून हळूहळू महाराष्ट्रावर सरकेल. तो पुढच्या उत्तर महाराष्ट्राकडे साधारणपणे पाच सहा सात दिसतो, त्यानंतर थोडा कमी होऊन तो विदर्भाच्या भागाकडे सरकतो. परंतु काय होतं, मागचा अनुभव असा सांगतो की एकदा जर पाऊस सुरू झाला, कारण टेम्परेचर खूप आहे आणि वॉटर व्हेपर एकदा महाराष्ट्रावर आली की अवकाळी दुपारनंतर पावसाचे चान्सेस हे वाढत असतात. बघूया आपण कशा पद्धतीनं काही चेंजेस होतात का त्यात. सध्या तर पाऊस दाखवतच आहे चार तारखेपासून. त्यामुळे कांद्या काढणाऱ्या शेतकऱ्यांनी हा एक अंदाज लक्षात घ्या की आपल्या कांद्यांची झाकपाक ज्यावेळेस करायची ती चार तारखे पाच तारखेपासून व्यवस्थित त्या ठिकाणी कांदे काढणीचं काम जरी चालू असलं तर दुपारनंतर ते कांदे झाकायचे प्रयत्न त्या ठिकाणी करा. हा एक अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. पावसाळ्यासारखं वातावरण त्या काळात त्या ठिकाणी तयार होणार आहे. धन्यवाद.